साष्टांग दंडवत घालता, नमस्कार करता, हे काही माझ्या बुद्धीला पटत नाही. तुम्ही असं का केलं? तुम्ही तर देवादिदेव महादेव आहात, तुम्ही नमस्कार करायला नको होता. भोलेनाथ सांगतात, सती, तुला समोरचा तो आक्रोश करणारा पुरुष जो दिसतोय ना, तो साधा सामान्य पुरुष नाही, तर ते साक्षात भगवान विष्णू आहेत. भोलेनाथांनी सांगितलं, ते भगवान विष्णू त्यांचं अवतार कार्य चालू आहे, प्रभू रामचंद्र आहेत ते आणि पत्नी वियोगाच्या दुःखामध्ये आहेत. तत्र रामं ददर्शासौ लक्ष्मणेनान्वितं हरः अन्विष्यन्तं प्रियां सीतां रावणेन हृतां छलात्. भोलेनाथांनी सांगितलं, सती, ते दुसरं तिसरं कोणी नसून साक्षात विष्णू आहेत, प्रभू रामचंद्र, त्यानंतर लक्ष्मणजी सोबत आहेत. रावणानं सीतामाईचं हरण केलंय म्हणून ते आक्रोश करत आहेत. सती मातेला विश्वास बसत नाहीये. सती मातेने सांगावं, प्रभू अहो जगाचा मालक आणि अशा वेशात एवढ्या मोठ्या दुःखात हे मला पटत नाही. आणि जगाचा मालक आहे तरी सुद्धा पत्नीसाठी दुःख व्यक्त करतोय, पत्नी वियोगामध्ये अगदी तडफडतोय. नाही, मला विश्वास नाही की हे विष्णू आहेत, मला विश्वास बसत नाहीये, मी परीक्षा घेणार. भोलेनाथ म्हणतात, सती अगं ऐक, जाऊ नकोस, परीक्षा घेऊ नकोस. राजा दशरथाचे पुत्र श्रीराम आहेत. वारंवार सांगावं, राम लक्ष्मण नामानौ भ्रातरौ वीरसम्मतौ सूर्यवंशोद्भवौ देवी प्राज्ञौ दशरथात्मजौ. प्रभू रामचंद्रांची ओळख सांगितली. राजा दशरथाचे ज्येष्ठ पुत्र प्रभू रामचंद्र हे आहेत. त्यानंतर लक्ष्मणाची सुद्धा ओळख सांगावी. सती, त्या प्रभू रामचंद्रांच्या शेजारी असणारा उभा दुसरा पुरुष दिसतोय ना, तो साक्षात शेषनागाचा अवतार आहे. साक्षात शेषनाग आहेत ते.
गौरवर्णो लघुर्बंधुः शेषेशो लक्ष्मणाभिधः ज्येष्ठो रामाभिधो विष्णुः पूर्णांशो निरुपद्रवः. सती, अगं शेजारचा पुरुष लक्ष्मण शेषनागाचा अवतार आहेत, एवढं सगळं स्पष्ट करून सांगितल्यानंतर तरी तू माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेव. पण सतीनं विश्वास ठेवलाच नाही. शेवटपर्यंत सती बोलतीये मला विश्वास नाही, मी परीक्षा घेणार, माझ्या परीक्षेत जर हे तुमचे प्रभू रामचंद्र पास झाले तर मी मान्य करणार की हे विष्णूंचा अवतार आहेत, साक्षात विष्णू आहेत, अन्यथा नाही. सतीनं सीतारूप धारण केलं, सीतामाईचं रूप धारण केलं आणि प्रभू रामचंद्र ज्या ठिकाणी आक्रोश करत होते ना, पहा सीते सीते म्हणून मोठ्या मोठ्यानं अगदी आक्रोश करायचे, प्रत्येकाला विचारायचे माझी सीता कोणी पाहिली का. त्या ठिकाणी ही सती माता सीतारूप धारण करून गेली आहे. प्रभू रामचंद्रांच्या समोर जाऊन उभी राहिली. सुरुवातीला तर प्रभू रामचंद्रांनी पाहून न पाहिल्यासारखं केलं, आपली दिशा आपला मार्ग बदलला, कारण लक्षात आलं ही माझी सीता नाही, ही माझी पत्नी नाही, तर ही माझी माता आहे. मार्ग बदलला, पुन्हा सती माता सीता रूपात पुन्हा दुसऱ्यांदा प्रभू रामचंद्रांच्या समोर जाऊन उभी राहिली आहे. आता मात्र प्रभू रामचंद्र हात जोडतात, हात जोडतात आणि म्हणतात, माते तू एकटीच का आलीस, माझे भोलेनाथ कुठे आहेस, कुठे आहेत, तू का आलीस, तू का आली असं म्हटले. त्याचा अप्रभू अपभ्रंश झाला, तू का आई, तू का आई, तू का आई. आज पहा तुळजापूरची भवानी आई जगदंबा माता, एक प्रकारे तुळजापूर तुळजापूरची आख्यायिका अशी सांगितली जाते. अनेको ठिकाणी हे वर्णन आलेलं आहे की ज्या ठिकाणी सती मातेनं प्रभू रामचंद्रांची परीक्षा घेतली त्या ठिकाणी जेव्हा प्रभू रामचंद्रांनी हात जोडून सीतारूपात असणाऱ्या सती मातेला माता म्हणून उल्लेख केला, त्यावेळेला सती मातेच्या लक्षात आलं खरंच आपण चूक केली आहे, विनाकारण परीक्षा घेतली, हे साक्षात विष्णू आहेत. क्षमा मागितली. प्रभू रामचंद्र म्हटले, माते तुम्ही जगताच्या कल्याणासाठी याच ठिकाणी एक प्रकारे स्थित व्हा, या ठिकाणी राहून जगताचं कल्याण करा. आणि त्याच ठिकाणी ती आई भगवती, ती सती माता त्या ठिकाणी राहून आजही भक्तांचं कल्याण करते. बोला जगदंबा माता की
जय.
असं हे वर्णन.